ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. मंदाणे येथील अमरावती नदीवरील पुलाजवळ संरक्षण भिंतीची मागणी.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
Shindkheda तालुक्यातील मंदाणे गावाजवळील अमरावती नदीवर बांधलेला पूल सध्या धोक्याच्या स्थितीत आहे. यावर्षी पावसाळ्यात सलग पावसामुळे आणि मालपूर धरणातून वारंवार सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे नदीला मोठा पूर आला. त्यामुळे पुलालगतची माती, बाजूचा भाग आणि रस्ता मोठ्या प्रमाणात कपारला गेलाय. सध्या दोंडाईचा येथे अमरावती नदीवरील नवीन पुलाचे काम सुरू आहे. त्यामुळे शिंदखेडाकडून शहादा तालुक्याकडे जाणाऱ्या वाहनांची वाहतूक मोठ्या प्रमाणात मंदाणे पुलावरून होत आहे. अपघाताचा धोका वाढला आहे आणि गावकऱ्यांनी वेळेत उपाययोजना न झाल्यास जीवितहानी होण्याची शक्यता व्यक्त केली. म्हणून गावकऱ्यांची मागणी आहे की पुलालगत त्वरित संरक्षण भिंत बांधण्यात यावी, कपारलेल्या रस्त्याची भरावाने आणि दगड मुरुमाने तात्पुरती दुरुस्ती करावी, भविष्यातील धोका टाळण्यासाठी मजबूत उपाययोजना कराव्यात. या मागणीसाठी सौ सुनीता गणेश भदाने, ऋतिक माळी, भटू गिरसे, पवन माळी, संजय ठाकरे आणि अनेक ग्रामस्थांनी एकत्र येऊन निवेदन दिले. प्रशासनाने ही मागणी गांभीर्याने घ्यावी आणि तातडीने कारवाई करावी, हीच गावकऱ्यांची अपेक्षा आहे.
महिन्यापासून याची परिस्थिती झालेली आहे. या ठिकाणी दुर्घटना टाळता येणार नाही अशी परिस्थिती या ठिकाणी आपल्याला दिसती. ते आपल्याला या ठिकाणी एक सुरक्षित भिंत म्हणून आपल्या गावाला या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी केला पाहिजे. कारण मी गावाच्या गाव माझं मंदाणा, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे, एवढंच सांगतो, इथंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जेवण पाहिजे.
कार दाबाने होता ना तुम्ही.
बोला.
आपण बघू शकतो ते गावातले काही लोकांनी मला जेव्हा सांगितलं की गाडी कोणता राज्याची होती हे माहीत नाही, परंतु ती गाडी जर या ठिकाणी जर त्यांनी साईडमध्ये घेतली नसती तर आपण ती गाडी या ठिकाणी दुर्घटनाकडे वळली असती. परंतु डिवायडरला ठोकून ती गाडीचा या ठिकाणी दुर्दैव त्या ठिकाणी काही टळलं, म्हणून आज ती गाडीचा दुर्दैव या ठिकाणी टळला आहे. याचा अर्थ असा नाही की दुसरी कोणती गाडीचा होणार नाही. म्हणून या ठिकाणी आपलं सर्वांचं काम आहे की आपण सर्वांनी एकत्र येऊन या पुलासाठी काहीतरी आपण प्रयत्न करावं अशी विनंती करतो. एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Maharashtra Police News 24 साठी धुळे प्रतिनिधी संकेत बागेरचा. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.